नमस्कार मित्रांनो, संजय जामगेकर ह्या नवीन एका ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं welcome. तुम्ही कसे आहात मित्रांनो? तुम्ही चांगला असाल अशी मी आशा करतो आणि आजच्या आपल्या नवीन ब्लॉगला आपण सुरुवात करूया. आजचा ब्लॉग आहे खेकडा भजी किंवा कांदा भजी. हा तर स्पेशल आजचा आयटम आहे. मित्रांनो, आज आहे 21 जून, आंतरराष्ट्रीय योगा दिवस आणि या दिवशी आमच्या आरोहीने स्कूलमध्ये योगा पण केला आणि छानसं गाणंही म्हणलं, ते म्हणजे गुलाबी साडी लाली लाली लाल. तर ह्याच दिवशी आहे बैलपोळा. तर बैलपोळा आमच्या गावाकडे खूप मोठ्या उत्साहामध्ये गोडधोड करून साजरा करण्यात आला. आणि आज आहे वटपौर्णिमा. असे तिन्ही सण या एकाच दिवशी आलेले आहेत, ते म्हणजे 21 जून या दिवशी. तर आपल्याही घरात आज पुरणपोळी केलेली आहे मित्र हो, पण त्याचबरोबर आज काहीतरी खमंग त्याला जोड म्हणून कांदा भजी किंवा खेकडा भजी आज करणार आहोत. तर त्याची रेसिपी काय आहे आपण ती बघूया. तर आता ह्या एका पातेल्यामध्ये कांदा चिरून घेतलेला आहे उभा, आणि तो कांदा असा वेगवेगळा करण्याचं सध्याला काम चालू आहे. तो कांदा एकमेकाला चिटकू नये आणि भज्या आहे असं घट्ट होऊ नये, सुटसुटीत या सर्व कांदा भज्या व्हायला पाहिजेत म्हणून तो कांदा एका चमच्याने किंवा हाताने आपण त्याला वेगळं करू शकतो. त्याला सुटं सुटं करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये पहिल्यांदा टाकायचं मीठ. मीठ टाकून त्याला पुन्हा हलवायचं आणि थोडं 10-15 मिनटं त्याला असंच ठेवायचं, जेणेकरून त्या मिठाला त्या कांद्याला पाणी सुटतं. सध्याला पावसाळा आहे आणि पावसाळा असल्यामुळे त्याची आर्द्रताही कमी होऊ शकते आणि त्या कांद्याचं जे काही पाणी आहे ते जेवढं असेल ते तेवढंच ते आतमध्ये आहे तसं ते ठेवायचं आणि त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं पाणी मिक्स करायचं नाही. याच्यामध्ये अनेक प्रकारे आपण कांदा भजी किंवा खेकडा भजी हे करू शकतो. हे बघा, आता ह्या सुरुवातीला आपण मीठ टाकून या कांद्याला एक 10 मिनटं असंच ठेवलं. त्यानंतर एक वाटी किंवा 2 वाटी आपल्या सोयीप्रमाणे बेसन याच्यामध्ये मिक्स करायचं. बेसन हाच मुख्य भाग आहे या कांदा भजीचा. आता ह्या टाकलेला आहे 1 चमचा ओवा, तुम्ही बघता ना, ओवा टाकलेला आहे आणि हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं. तुम्ही याच्यामध्ये हिंग पण टाकू शकता. प्रत्येकजण प्रत्येक ठिकाणी कांदा भजी करण्याची रेसिपी फार वेगळी आहे. आणि हा खाण्याचा सोडा टाकलेला आहे. आता हा मिक्स होतोय.
ह्याच्यामध्ये थोडंसं सुरुवातीला मीठ टाकायचं राहून गेलं होतं, नंतर मीठ टाकण्यात आलं आहे मित्रांनो. इथं बाजूला कढई आहे, गरम गरम तेल आहे आणि गॅस ऑन केलेला आहे. आणि मुद्दाम हे ते कांदा भजीचा मसाला मिळतो तर तोही यात टाकला. सुरुवातीला कांदा चिरून घ्यायचा, सुका सुका त्याला करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकून 10 मिनटं थांबायचं, मग त्याला आपोआप पाणी सुटतं. मग त्याच्यामध्ये 1 किंवा 1.5 वाटी बेसनमध्ये मिक्स करायचं आणि ते हलवून घ्यायचं. वरून नंतर मग 1 चमचा हळद टाकायची. हे बघा, वरून हा मसाला पण 1 चमचा टाकलेला आहे, लाल मसाला 1 चमचा. असं एकत्र सर्व हे करणं. बाजूला कोथिंबीर कापून ठेवलेले आहे, आता कोथिंबीर येथे टाकणं सुरू आहे. आता हे सर्व एकत्र करून घ्यायचं. आरोहीचा योगा डे होता म्हणून ती सांगत आहे की योगा कसा झाला. हे बघा, ते एक प्रकार करून दाखवत आहे योगाचा. आणि तिने स्कूलमध्ये गाणं देखील म्हणलं, गुलाबी साडी आणि लाले लाले लाल. <laughs> फार सुंदर गाणं आहे. हे बघा, तिने करून दाखवला योगा. मित्रा हो, काही टेक्निकल प्रॉब्लेममुळे इथला आवाज आमचा गेलेला आहे, म्हणून मी हा साऊंड देऊन हा ब्लॉग मी तयार करतोय, त्याबद्दल सॉरी. आता ह्या ठिकाणी हे सर्व साहित्य एकत्र मिक्स करण्याचं काम चालू आहे. खूपच सोपी आहे ही, अगदी गावठी प्रकारची रेसिपी आहे मित्र हो, एकदम सोपं. मीठ, ओवा, सोडा, हिंग आणि 1 चमच हळद, 1 चमच लाल मिरची, तर एवढं टाकून आपण याला करू करायचं. गॅस ऑन केलेला आहे. हे ते मित्रांनो, हे सर्व मिक्स केल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये पाणी अजिबात मिक्स करायचं नाही, कारण आपण जेव्हा हे जे कांदे चिरून घेतो, 4 कांदे सुरुवातीला मी प्रॅक्टिकल म्हणून एका पात्र्यामध्ये 4 कांदे हे चिरून घेतलेले होते आणि त्याच्यामध्ये मीठ टाकलं होतं. मिठामुळेच या कांद्याला ऑटोमॅटिक पाणी सोडतं आणि त्या पाण्यामध्ये एक 10 मिनिटाच्या नंतर आपण 2 वाट्या किंवा 1.5 वाटी बेसन टाकायचं आपल्या सोयीप्रमाणे. त्यात मिरच्या पण कापून टाकायच्या असतात आणि त्यात कोथिंबीर, 1 चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची, 1 चमचा ओवा, आणि हिंग. तर इतकं मटेरियल आपण टाकून हे सर्व मिक्स करून घ्यायचं. मित्र हो, ह्या भज्यांचा आकार हा एखाद्या खेकड्याप्रमाणे असतो, म्हणून ह्याला खेकडा भजी देखील असं म्हणतात. तुम्ही करून बघा, फारच तुम्हाला मज्जा येईल, खायला पण मज्जा येईल. खूपच सोपी अशी ही रेसिपी आहे. कधीतरी केव्हा तरी आपल्या घरी जर कोणी पाहुणे आले तर आपण झटपट ही त्यांना कांदा भजी करून देऊ शकतो. सोबत तुम्हाला काही मिरच्या या तेलामधून तळून घ्याव्या लागतील. त्या प्लेटमध्ये मिरच्या आणि हे कांदा भजी हे दोन्ही एकत्र करून खाण्यामध्ये टेस्ट फारच वेगळी असते. मिरची ही त्याचे पोट फोडून हे तळाव्यात आणि त्या प्लेटमध्ये कांदा भजी आणि मिरची हे दोन्ही एकत्र सोबत ठेवायला पाहिजे. तर थोडीशी आमची रेसिपी काही करण्यास राहून गेली, म्हणून तुम्हाला मी मुद्दामच येथे आवाज देऊन सांगत आहे. तर आता हे भजी तळताना खालून वर कुठेही कच्चं न ठेवता अशा प्रकारचा रंग यायला पाहिजे, भाजून घ्यायचा. ते छान तळले गेले,
आपली झारणी आहे पण सापडत नाहीये सध्याला पसरा.
ते खूप छान तळले गेले. शक्यतो करून जी जारणी आहे किंवा आपण त्याला काय बोलू,
झारणीच बोलतात तेल तळायला
हां, तर ते सध्याला आपल्याकडे नाही आहे सध्याला, म्हणून आपण ते चमच्यानेच करतोय.
आहे, पण हे रूम चेंज केल्यामुळे ते सापडत नाहीये आपल्याला.
चालू आहे आता. आरोहीचं लवकर अभ्यासाला बस बरं, सिट डाऊन, अभ्यासाला बस लवकर पटकन, बस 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 लवकर बस.
मीठ बघा ना, मीठ बनवत असते, दोघंच खात.
आता हे दोन चार जे भजी जे काढलेत ना, यातले मी सॅम्पल चेक करतो. खूपच छान टेस्ट चालले खरोखरच. जे भजी हॉटेलमध्ये ना, पहिल्यांदा माझ्या लाईफमध्ये हे करतोय मी कांदा भजी.
सापडत तेल
वांदा व्हायचं इथं, तेल खूप
वरनं सोडा.
कडक हे तापलेलं आहे आणि मी जरा घाबरू घाबरूनच टाकतोय, कारण सवय नाही आपल्याकडे असं करू नये.
टाका ना पटापट. टाकलं परफेक्ट टाकलं. नाही टाका एकत्र.
कारण हे तळताना आहे ना तेल उडण्याची पण दाट शक्यता असते, थोडीशी प्रिकॉशन घ्यावी लागेल. ह्याच्यामध्ये महिला खूप चांगल्या प्रकारे प्रिकॉशन घेतात <laughs> कारण त्यांचं रोजचं काम असतं. आपण केव्हा तरी काम करतोय तरी पण जरा काळजी करून <laughs> टाकते. तर हे आपण आता जवळपास सगळं संपलं, थोडंच राहिलं शेवटचं, एवढं एक मोठं टाकूया शेवटचं लास्ट, अजून एखादं होऊ शकतं.
अंतर थोडंसं लांब पाहिजे. तर मित्रांनो, हे बघा, खूप छान भजी तळलेत बघा, बघा खूपच छान. कांदा भजी याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल किंवा तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर ह्या ब्लॉगला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नको. मित्रांनो, तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, वाहने जपून चालवा, नेहमी आनंदी राहा. भेटूया पुन्हा दुसऱ्या एका नवीन असंच एका ब्लॉगबरोबर. सर्वांना धन्यवाद. Thank you, bye.